हॅलो फ्रेंड, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण पाहूया ट्रेंडिंग असलेली ब्लाऊजची बॅक नेक डिझाईन. त्यासाठी इथे मी शोल्डर घेतलेला आहे सात इंच आणि आर्महोल घेतलेला आहे साडेसहा इंच, म्हणजेच आपण आर्महोल डाऊन करून आपला साडेसहा इंच राहिलेला आहे. इथे ब्लाऊजची लांबी आहे साडे चौदा इंच. इथे मी चेस्टचा चौथा भाग प्लस त्यात दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे आणि कमरमध्ये पण दीड इंच शिलाई मार्जिन आहे. आपण गळ्याची लांबी घेणार आहोत दहा इंच आणि गळ्याची रुंदी आहे सव्वा चार इंच. वरचा गळा मी अगोदरच कट केलेला आहे, त्याची लांबी अडीच इंच घेतलेली आहे. आता आपण याला असा बॉक्स बनवून घ्यायचा. जिथून आपण गळ्याला गोलाई दिलेली आहे तिथून असा हा टेप तिरका ठेवायचा, जिथपर्यंत आपली फिटिंग लाईन आहे तिथपर्यंत. त्याच्यानंतर इथून आपल्याला गळ्याला खालच्या बाजूने अशी गोलाई द्यायची आहे, या पॉईंटला अशी जोडून घ्यायची. मेन फॅब्रिकला बाजूला ठेवून आपण इथे अस्तरची कटिंग करून घ्यायची आहे. मी इथे पेपर कॅनव्हास घेतलेले आहे, त्याच्यावर आपण कट केलेले अस्तरचे कापड ठेवून साईडनी मार्क करून घ्यायचे. तुम्हाला जर पेपर कॅनव्हास नसेल यूज करायचा तर तुम्ही डायरेक्ट अस्तरावर मेन फॅब्रिक ठेवून स्टिच करू शकता. आपण एक्स्ट्रा जे बी आहे त्याला मार्क करून घेऊ आणि त्याला पण कट करून घ्यायचे आहे. जिथे आपण गळ्याचे मार्क केलेले आहे ते पण आपण कट करून घेऊया. आता याला आपण अस्तरावर ठेवून इस्त्रीने प्रेस करून घेऊया, किंवा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही वेगळे फॅब्रिक घेऊन त्याच्यावर पण याला अटॅच करू शकता आणि नंतर याला स्टिच करू शकता. इथे असे व्यवस्थित ठेवायचे आणि इस्त्रीच्या मदतीने याला आपण प्रेस करून घ्यायचे. हे पहा, मेन फॅब्रिकवरती आपण हे अस्तर असं ठेवून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित याला सेट करून घ्यायचे. मी याला चारही साईडनी पिना लावून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपले फॅब्रिक अजिबात हिलणार नाही आहे. आणि याला आपण जो गळा आहे त्याच्या एकदम किनारी आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचे आहे. अशी चारही बाजूनी व्यवस्थित स्टिच करून घेऊ. एक पॉईंट जितके मार्जिन ठेवून आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचे आहे.
स्टिच झाल्यानंतर याला आपण जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे त्याला आपण कट करून घेऊया. वरचा जो गळा आहे तो आहे तसाच आपण कट करून घ्यायचा. एकदम थोडेसे मार्जिन ठेवून याला आपल्याला कट करून घ्यायचे आहे. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम थोडे मार्जिन ठेवून याला आपण कट करून घ्यायचे आहे. इथे आपण छोटे छोटे कट लावायचे आहेत, म्हणजेच आपला गळा व्यवस्थित होतो. आता अस्तरला पलटी करून याच्यावरती आपण स्टिच करून घेऊया. व्यवस्थित फॅब्रिक सेट करून याला आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. एकदम किनारी याला आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण फॅब्रिक पण याला मेन फॅब्रिकला अस्तर पण अटॅच करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे चारही बाजूने आपल्याला असे स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले दोन्ही पण फॅब्रिक व्यवस्थित राहतील. इथे मी हे दोन पेपर कॅनव्हास घेतलेले आहेत. जेवढ्या लांबीची तुम्हाला पट्टी बनवायची आहे तेवढ्या लांबीची इथे तुम्हाला पेपर कॅनव्हास घ्यायची आहे. त्याच्यावरती इथे मी एक एक इंचावर असे मार्क करून घेते आणि ही लाईन आपल्याला अशी सरळ ओढून घ्यायची आहे. शेवटपर्यंतही एक इंचावर लाईन ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी इथे दीड इंचावर मार्क केलेले आहे. तुम्हाला जर दोन इंचावर पण तुम्ही मार्क करू शकता, पण मी इथे प्रत्येक दीड इंचावर असे मार्क करून घेतलेले आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूर्ण पट्टीला आपण दीड दीड इंचावर मार्क करून घ्यायचे.
मी इथे या डब्बीचे हे झाकण घेतलेले आहे आणि त्याला इथे व्यवस्थित सेट करून घेतले आहे आणि याने यानेच आपल्याला असे गोल बनवायचे आहे, म्हणजे हाफ सर्कल बनवून घ्यायचे आहे. कुठल्याही डब्बीचे किंवा बॉटलचे झाकणाच्या मदतीने तुम्ही असा शेप व्यवस्थित क्रिएट करू शकता.
याला आम्ही पूर्ण करून घेतले आणि अस्तरावर याला अटॅच करून घेतलेले आहे. खाली ही साडीची बॉर्डर ठेवून त्याच्यावर आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहे. हे पहा, ही खाली साडीची बॉर्डर आहे आणि त्याच्यावरती हे ठेवून मी याला स्टिच करून घेते.
जसे जसे आपण मार्क केलेले आहे तसे तसे आपण याला स्टिच करून घ्यायचे आहे. व्यवस्थित हळूवारपणे याला आपण स्टिच करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर साडीची बॉर्डर नसेल तुमच्याला तर तुम्ही दुसऱ्या कपड्यावर पण ही डिझाईन बनवून नंतर याला अटॅच करू शकता. याला आपण पिन लावून घ्यायची आहे, म्हणजेच आपले फॅब्रिक हलणार नाही आहे. मी याला पूर्ण सिलाई मारून घेतलेली आहे. तर धागा आपण कट करून घेऊया. नंतर याला आपण आणखी एकदा स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजेच याला डबल सिलाई मारून घ्यायची आहे. आता सिलाई मारून झाल्यानंतर याला आपण कट करून घ्यायचे आहे. एक्स्ट्रा फॅब्रिक जे बी आहे याला आपण कट करायचे. एकदम थोडे थोडे एक पॉईंट जितके फॅब्रिक ठेवून याला आपण हळूवारपणे कट करून घ्यायचे आहे. याचे कोणे पण आपण हलकेसे कट करून घ्यायचे आहे, एकदम छोटे छोटे. हे पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचे आहे.
काळजीपूर्वक याला
आता याचे आपल्याला कोणे काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित. असे व्यवस्थित हे कोणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे पहा. त्याच्यानंतर जे बी एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ह्याला आपण इथे पाठीमागे असे स्टिच करून घ्यायचे, म्हणजेच या पट्टीला व्यवस्थित फिनिशिंग येईल. त्याचप्रमाणे मी ही दुसरी पट्टी पण बनवून घेतलेली आहे. ह्याला पण आपण पाठीमागे असे दुमडून याला स्टिच करून घ्यायचे आहे, व्यवस्थित दुमडून घ्यायचे आहे. या आपल्या दोन्ही पण पट्ट्या तयार झालेल्या आहेत. याच्यानंतर आपण ब्लाऊजला पाठीमागे टक्स मारून घेणार आहोत. इथे आपल्याला टक्स द्यायचे आहेत. याची उंची मी चार इंच घेतलेली आहे. याला डबल शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पण साईडला मी इथे टक्स दिलेले आहे. ब्लाऊजवरती या पट्टीला आपल्याला असे ठेवून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याला मी इथे पिनअप करते. ह्या साईडची पण पट्टी इथे आपण ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपण इथे शिलाई मारून घ्यायची आहे. जशी आपली पट्टी आहे तशी आपल्याला याला शिलाई द्यायची आहे. अशी गोलाईमध्ये शिलाई देऊन ही पट्टी कंप्लीट करून घेऊया.
आणि पाठीमागच्या साईडला पण याला आपल्याला सिलाई द्यायची आहे. दोन्ही साईडला अशीच आपल्याला याला सिलाई देऊन घ्यायची आहे राऊंडमध्ये व्यवस्थित अशी सेट करून पाहिजे आहे आपल्याला. आणि याला पण आपण पाठीमागे सिलाई मारून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्रा जे बी फॅब्रिक आहे याला आपल्याला कट करून घ्यायचे आहे. गळ्याचा पण आपण एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेऊया. पाठीला पट्टी लावून घ्यायची आहे. याला वरती पण आणखी एकदा सिलाई लावायची, सिलाई मारून घ्यायची आहे. याला तुम्ही दुमडून पण सिलाई मारू शकता किंवा हात सिलाईने पण इथे हे फॅब्रिक असे स्टिच करून घ्यायचे आहे. हात सिलाई पण करू शकता. हा पहा किती छान आलेला आहे आपला गळा. आता आपण राहिलेला हा गळा याला फिनिशिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे तिरकस पट्टी काढलेली आहे आणि याच्यावरती पण आपण सिलाई मारून घ्यायची आहे. ह्या पट्टीला फोल्ड करून घेऊया. हा पहा किती छान आपला हा ब्लाऊज आलेला आहे. हा पहा मी हा पूर्ण शिवलेला ब्लाऊज आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. इथे आपल्याला बटन लावून घ्यायचे आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.